अरविंद अरविंदवळी कॉलेज ऑफ फार्मसी मध्ये स्वागत स्वागत पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करते की त्यांनी महाराज साहेबांचे पुष्प

त्यामुळे विवाद मतदानाचा हक्क बजावतात बदल बजावताना महाराष्ट्र साहेबांचा चिन्ह कमी आहे आणि बॉटिंग मशीनवर गेल्यानंतर दोन नंबरला तर मग या चिन्ह समडण द्या पण महाराष्ट्र साहेबला लोकसभेत पुन्हा या वेळ तर सात सात आणि

त्याच्यासाठी मुलं पुणे मुंबई चॉईस करत आहेत तर तुम्ही खूप साऱ्या सुधारणा करताय तर माझी सगळ्यांकडूनच कळकळीची विनंती आहे की जर तुम्ही असाच प्लॅटफॉर्म पुणे मुंबईसारखा साताऱ्यात जर येत्या काही वर्षात आपल्याला निर्माण करून दिलात तर आपली जी यूथ आहे ते सातारमध्येच राहील आणि आपली संस्कृती इथे छानपैकी जपली जाईल कारण का इथनं मुलं जातात पुणे मुंबईला तिकडची संस्कृती अडॅप्ट करतात बरेच जण म्हणजे काही काही इन्सिडेंट्स होतात तर आपल्याला आपलं जेव्हा म्हणजे आपल्याला जो आहे तर आपण हे जर केलं की इथली एज्युकेशन सिस्टीम इथली हुशारी आणि आपली मुलं इथेच असतील तर आपल्याला ती एम्प्लॉयमेंट इथे पाहिजे आणि तो प्लॅटफॉर्म इथे मिळाला सर साहेब तर खूप सारे आपल्याला चेंजेस करता येतील सो माझी आणि सगळ्या मुलांची एक विनंती आहे तुमच्याकडे आपण कृष्णे नदीचं शिक्षण असण्याचं पण काम हाती घेणार बरंच काय करण्यासारखे नुकतंच आता मला सांगितलं सांगितलं की आमच्या गावात गावावर रस्ते नव्हते आता रस्ते आहेत तर हे कधी होतं जेव्हा स्टेबिलिटी असते आणि चांगल्या प्रकारचं तर शासन आपल्या मोदींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्ष आणि माहितीचं जे शासन आहे त्याच्या माध्यमातून प्रोग्रेम योजना राबवल्या जातात आणि त्याकरता आपण संबंधी या अशा माहितीच्या मागे राहावं एवढं या ठिकाणी मला सांगायचं वाटतं आणि तुम्ही आता तुमचे जे काही सजेशन असतील आता जे थोडक्यात एक दोन स्टुडंट्सने दिले तसं नेहमीच आपले स्टुडंट्स टीचरमनेन की रिक्वेस्ट करणार

मी रिक्वेस्ट करणारे तुम्ही व्यवसाय वाटतात आणि माझ्या मित्रांना की ह्याच नाही तर प्रत्येक कॉलेजमध्ये जे काही सजेशन येतील ते त्या पिकाने एक माझ्याकडे जर ते पंधरा दिवसातून जेव्हा तुम्ही महिन्यात जेव्हा तुम्ही सजेशन बॉक्स उघडता तर त्यावेळेस पाठवण्याचं पाठवण्याचं चांगला येऊन आम्ही त्याची स्वागत करेन कारण की तुमचे सजेशन बरे असले तर माझ्या दृष्टीकोनातनं तसं बटन वापरून तुम्ही मतदान करणार ते जेवढं महत्वाचं आहे त्याच्यापेक्षा हे महत्वाचं तुमचं वैचारिक मत आहे ते महत्वाचं आहे तुमचे सजेशन्स प्रत्येकाचे ते महत्वाचे आणि या सगळ्या सजेशन्स जर विचार करून त्यात जेव्हा विचार नाही तर त्याच्यावर आमदार

एक तुमचे स्टाफ मेंबर आहेत म्हणून तुम्हाला ते मार्गदर्शन करत करत करतात